नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा चटपटी पाणीपुरी. इथे मी सफेद वाटाणे घेतलेत आणि रातभर यांना भिजू घालून स्वच्छ धुवून आता यांना आपण शिजवून घेऊ चांगलं. एक बटाटा घेतला असं चिरून, म्हणजे थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून आणि त्याच्यात पाणी टाकून आपण हे वाटाणे आणि बटाटे शिजवून घेऊ. हे बघा आता वाटाणे शिजत आहेत तवर मी इथं चिंच गुळाची चटणी बनवायला ठेवते. आता इथे चिंच घेतली मी, गुळ घेतलाय, मीठ आणि मिरची आणि चाट मसाला हे आताच टाकून घेते मी. आणि आता याच्यात पाणी टाकायचे, अजून थोडं पाणी टाकते आणि आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचंय. हे बघा आता आपण चांगलं हे चिंच आणि गुळ शिजवून घेऊ, मस्त याचं गरम असतं. हे बघा आपला पाणीपुरीचा रगडा पण असा तयार झालाय. वाटाणे आणि बटाटे मस्त शिजलेत आणि हलकंसं मी आता चमच्याने हे करणार आहे. आपला पाणीपुरीचा रगडा पण तयार आहे बघा. हे बघा आपली चिंच गुळाची चटणी पण मस्त शिजली आहे. आता याला मी चाळणीने बघा चाळून घेणार आहे. हे बघा आपली चिंच गुळाची पण गोड चटणी पण तयार झाली आहे. आता आपण पाणीपुरीची हिरवी चटणी तयार करून घेऊ. आता हिरवी चटणी बनवण्यासाठी बघा इथं अद्रक घेतलं, हिरव्या मिरच्या घेतल्या 4-5, तिखट कमी लागतं तसं घ्या मिरच्या, जिरं घेतलंय थोडंसं, इथं कोथिंबीर घेतलं बघा चांगलं स्वच्छ धुवून. इथं बघा पुदिना पण टाकून घेतलं आणि मीठ टाकलंय चवीपुरतं. आता याला आपण मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची. बघा असं वाटून घेतलंय मी मिक्सरला आपला पाणीपुरीचा मसाला. आता याच्यात पाणी टाकून मी इथं थंडगार पाणी घेतलंय बघा, थंडगार पाणी घेतलंय. आता मसाला आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचंय. बघा किती मस्त कलर आला आपल्या पाणीपुरीच्या मसाल्याला. अजून पाणी टाकते याच्यात. बघा तयार आहे बघा आपलं पाणीपुरीची हिरवी चटणी पण. बघा किती मस्त कलर आलाय. हे बघा इथं आता बुंदी टाकते मी पाण्यामध्ये. आणि हे पाणीपुरीच्या पुऱ्या मी बाहेरून आणल्यात. हे बघा आता याच्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. हे बघा याला तोडून घेते मी. पुऱ्याला नाजूक असतात नाही आहे. आता याच्यात आपल्याला भरायचा हा बटाट्याचा आणि वाटाण्याचा रगडा याच्यात असं भरून घेते मी. हे बघा आणि याच्यामध्ये आता भरणार आहे चिंचेचं पाणी गोड. मी चटणी जरा असं पातळच केली आहे, जास्त घट्ट नाही केली. आता याच्यावर टाकणार आहे बघा मी बारीक चिरलेला कांदा आणि इथं बारीक शेव टाकणार आहे आता. हे बघा आणि आपल्याला हे हिरवं पाणी आहे चिंच आपलं चटणी, हे पण टाकून घ्यायची याच्यात. हे बघा तयार आहे आपली पाणीपुरी. बघा दोन अशा मी भरून घेतल्यात. बघा व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा.